नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट अटेस्टेड करणं गरजेचं आहे का? जर गरजेचं असेल तर कोणामार्फत विद्यार्थ्यांनी आपले डॉक्युमेंट अटेस्टेड करून घ्यायचे आहेत, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा एखादा विद्यार्थी नीट यू जी दोन हजार पंचवीसची परीक्षा देतो आणि त्याच्यानंतर होणाऱ्या स्टेट कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेतो, त्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेतल्यानंतर विद्यार्थ्याचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते डायरेक्ट विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झाल्यानंतर आहे. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्यांनी प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला आहे स्टेट कोट्याच्या, चॉईस फिलिंग ॲप्लिकेशन फॉर्म ही सगळी प्रक्रिया त्यांनी केलेली आहे आणि एखाद्या राऊंडमध्ये विद्यार्थ्याला एखादं कॉलेज अलॉट झालं असेल, म्हणजेच ते कॉलेज एम बी बी एसचं असेल, बी एम एसचं असेल, बी डी एसचं असेल, बी एच एम एसचं असेल किंवा फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेसचं कुठलंही कॉलेज विद्यार्थ्यांना कुठल्याही एखाद्या राऊंडला अलॉट झाला असेल आणि विद्यार्थी त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी किंवा कॉलेज अपग्रेडेशनच्या प्रोसेससाठी गेला असेल. आता कॉलेजची अपग्रेडेशन प्रोसेस काय आहे ते येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे विद्यार्थ्यांना सांगणारच आहोत. तर या प्रोसेस करण्यासाठी विद्यार्थी त्या ठिकाणी गेला असेल तर विद्यार्थ्याला ओरिजिनल डॉक्युमेंटचा सेट त्या ठिकाणी मागितला जातो. त्याचबरोबर अटेस्टेड डॉक्युमेंटची आवश्यकता आहे का ते सुद्धा आपण पाहणार आहोत. नीट यू जी दोन हजार चोवीसचं सी ई टी सेलचं इन्फॉर्मेशन ब्रोशर जर आपण बघितलं, म्हणजेच कुठलीही ॲडमिशन प्रक्रिया चालू होण्या अगोदर सी ई टी सेल आपल्या वेबसाईटवर त्या ॲडमिशन प्रक्रियेसंदर्भातलं एक इन्फॉर्मेशन ब्रोशर रिलीज करत असतात आणि त्या ब्रोशरमध्ये त्यांनी सांगितलेलं असतं की यावर्षीच्या ॲडमिशन प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहेत, किती राऊंडमध्ये होणार आहेत, विद्यार्थ्यांनी ॲडमिशन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या राऊंडचे नियम काय असणार आहेत याविषयी डिटेल माहिती देणारे इन्फॉर्मेशन बुलेटिन दरवर्षी येत असतं ॲडमिशन प्रक्रिया सुरू होण्याच्या अगोदर. आता नीट यू जी दोन हजार पंचवीसचा पेपर झाल्यानंतर रिझल्ट लागल्यानंतर साधारणतः पंधरा ते वीस दिवसाच्या आत सी ई टी सेलचं इन्फॉर्मेशन ब्रोशर त्या ठिकाणी येत असतं. तर त्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये जी काही माहिती आहे त्या माहितीच्या आधारावर आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहोत. दोन हजार चोवीसचं जे काही इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे त्याचा रेफरन्स आपण घेणार आहोत. तर अटेस्टेड कॉपी विद्यार्थ्यांना लागणार आहेत का ॲडमिशनला जाण्यासाठी? तर यस, सी ई टी सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये दिलेल्या माहितीनुसार विद्यार्थ्यांना अटेस्टेड कॉपी त्या ठिकाणी लागणार आहेत. सी ई टी सेलचं इन्फॉर्मेशन ब्रोशर जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी डॉक्युमेंट सेक्शनमध्ये पहिल्याच पेजवर त्यांनी लिहिलेलं आहे all the originals and one set of attested photocopies. मग अटेस्टेड फोटोकॉपीज लागणार आहेत तर कोणामार्फत विद्यार्थ्यांनी अटेस्टेड करून घ्यायचं आहे? जेव्हा आपण अटेस्टेडचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला दोन प्रकारचे अटेस्टेड आपल्यासमोर येतात. एक आहे आपल्या कॉलेजच्या प्रिन्सिपलकडनं अटेस्टेड करून घेणं किंवा कॉलेजचं जे काही इन्स्टिट्यूट आहे, आपलं बारावीचं जे काही कॉलेज आहे त्यांच्याकडून अटेस्टेड करून घेणं किंवा लीगल अटेस्टेड, त्याच्यामध्ये नोटरी वगैरे सारखे प्रकार येतात. तर ह्या दोन्ही प्रकारच्या अटेस्टेडची विद्यार्थ्यांना गरज आहे का? तर ह्या दोन्ही प्रकारच्या अटेस्टेडची विद्यार्थ्यांना आवश्यकता नाही. सी ई टी सेल जेव्हा अटेस्टेड डॉक्युमेंट मागत असतात तर सी ई टी सेलला अपेक्षित आहे की विद्यार्थ्यांनी ते डॉक्युमेंट सेल्फ अटेस्टेड करून द्यायचे आहेत. दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या सगळ्या प्रवेश प्रक्रिया जर आपण बघितल्या तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कोणाकडूनही डॉक्युमेंट अटेस्टेड करून आणण्याची आवश्यकता नाही. विद्यार्थी सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंटसुद्धा कॉलेजला सबमिट करून घेऊ शकतो. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी आपले डॉक्युमेंट अटेस्टेड कर करण्यासाठी दोन तीन ठिकाणी धावपळ करण्याची सध्या तरी आवश्यकता नाही. NEET U G दोन हजार पंचवीसचं इन्फॉर्मेशन ब्रोशर आल्यानंतर त्याच्यामध्ये नवीन काही अपडेट आले तर ते वाचून आपण विद्यार्थ्यांपर्यंत त्यावेळी पोहोचवणारच आहोत. परंतु मागच्या दोन चार वर्षाचा जर आपण रेफरन्स बघितला तर विद्यार्थ्याला कुठेही ऑथराईज बॉडीकडनं किंवा कॉलेजमधनं किंवा एखाद्या लीगल ऑथरायझेशनकडनं कुठलेही डॉक्युमेंट त्या ठिकाणी अटेस्टेड करून कॉलेज मागत नाहीत. विद्यार्थी सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंटसुद्धा कॉलेजला सबमिट करून देऊ शकतो, म्हणजेच आपला ओरिजिनल सेट त्याचबरोबर सेल्फ अटेस्टेड. बरेचसे कॉलेज असे आहेत ते अटेस्टेड कॉपीज मागतसुद्धा नाही, ओनली झेरॉक्स कॉपी किंवा फोटो कॉपी आपण ज्याला म्हणतो ते जरी दिलं तर त्या ठिकाणी सफिशियंट आहे. काही कॉलेज तुम्हाला अटेस्टेड कॉपीज मागू शकतात, तर कॉलेजचा अर्थ असा असतो की तुम्ही त्याला सेल्फ अटेस्टेड करून कॉलेजला सबमिट करणं गरजेचं आहे. म्हणजेच इन शॉर्ट जर आपल्याला सांगायचं झालं तर कॉलेजच्या प्रिन्सिपलकडनं किंवा आपल्या मागच्या कुठल्याही कॉलेजकडनं डॉक्युमेंट अटेस्टेड करून आणण्याची आवश्यकता नाही किंवा फोटोकॉपीज अटेस्टेड करून आणण्याची आवश्यकता नाही किंवा लीगल एंटिटीज ज्या आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये नोटरीसारखे प्रकार येतात त्यांच्याकडून सुद्धा आपले डॉक्युमेंट अटेस्टेड करून आणण्याची आवश्यकता नाही. विद्यार्थी ॲडमिशनच्या वेळेस सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंटसुद्धा त्या ठिकाणी सबमिट करून देऊ शकतो. हे झालं डॉक्युमेंट अटेस्टेड विषयी. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्युमेंट जे आहेत विद्यार्थ्यांना, जे सप्लिमेंटरी डॉक्युमेंट आहेत, जे म्हणजेच एज्युकेशनल डॉक्युमेंट, त्याचबरोबर आपले कॅटेगरीचे जे काही डॉक्युमेंट आहेत त्या व्यतिरिक्त इतर कोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत त्याविषयीसुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन आपण विद्यार्थ्यांना या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता. आमच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसला सुद्धा आम्ही सुरुवात केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर त्याचबरोबर आमचा Address दिलेला आहे. त्या नंबरला कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी सुद्धा अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.